नमस्कार. दीपावली उत्सव नात्याचा, उत्सव आपुलकीचा आणि उत्सव प्रेमाचा. दीपावलीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आपण आज ती साजरी करणार आहोत. त्या अगोदर एक थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला माहीत असायला हवी, म्हणून धनत्रयोदशीबद्दलची थोडीशी माहिती मी तुम्हाला आता सांगते. धनत्रयोदशी या दिवशी आपण धनाची देवता माता लक्ष्मी, श्री कुबेर आणि धन्वंतरी देवीची पूजा करत असतो. धन्वंतरी देवता म्हणजेच देवांचे वैद्य, त्यांची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. आश्विन महिन्यामधील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला आपण ही तिथी साजरी करत असतो. घरोघरी आज धनत्रयोदशीबद्दलची सर्वच तयारी चालू आहे. मग आपणही या धनत्रयोदशीची जी तयारी केलेली आहे ती आज मी तुम्हाला यासोबतच शेअर करते. चला तर मग आपण पाहूया माझी धनत्रयोदशीची तयारी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो कलश स्थापित करणार आहोत त्याच्या आतमध्ये आपण पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक नाणं आणि एक सुपारी टाकलेली आहे. यासोबतच आपण ही विड्याची पानं चारही बाजूंनी पसरतील अशा प्रमाणामध्ये आपण 5 विड्याची पानं घातलेली आहेत आणि आपण कलशासाठी एक नारळ यामध्ये आपण ठेवलेला आहे. आता यासोबतच लक्ष्मी आणि कुबेर यांची आपल्याला पूजा करायची आहे, त्यामुळं आपण या चौरंगावरती माता लक्ष्मी आणि कुबेर अशी सोबत असलेली जी मूर्ती आपण आणली होती बाजारामधून ती ठेवलेली आहे आणि यासोबतच भगवान विष्णूंची देखील आपण या ठिकाणी प्रतिमा ठेवलेली आहे. यासोबतच आपल्या घरामधले जे काही देव असणार आहेत ते देखील आपण यासोबत ठेवलेले आहेत आणि श्रीयंत्र, श्री कुबेर यंत्र यांची देखील पूजा आपल्याला आजच्या दिवशी करायची असते. आता त्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण धान्याचे 5 धान्यांची राशी इथं मांडलेली आहे. धनत्रयोदशी या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा मान असतो तो म्हणजे धन्यांच्या दाण्यांना, त्या देखील आपण या ठिकाणी मांडलेला आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये जे काही मौल्यवान वस्तू असतात त्यापैकी सोने, चांदी आणि पैसे यासोबतच आपल्याला या धान्यांची रास आणि दिवाळीचं फराळ हे सर्व मांडायचं असतं. थोडंसं डेकोरेशन म्हणून आपण हे केलेलं होते की ज्यामध्ये आपल्याला धन्वंतरी देवी आणि श्री लक्ष्मी मातेच्या हातामधून ज्याप्रमाणे कलशामधून धान्यांची उधळण होत असते त्याप्रमाणे पैशांची उधळण होत असते त्याप्रमाणे आपण इथं थोडंसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर गोडाचा नैवेद्य म्हणून आपण पेढे देखील इथं ठेवलेले आहे. समुद्र मंथनामधून ज्याप्रमाणे कामधेनू गाय निघाली तिची पूजा आपण वसुबारसच्या दिवशी केली, त्याप्रमाणे आपण समुद्र मंथनामधून निघालेला आणखीन एक रत्न म्हणजे मीठ, त्याची देखील पूजा आज आपण या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे ते देखील आपल्याला इथं आजच्या पूजा मांडणीमध्ये तुम्हाला दिसत आहे. मैत्रिणींनो, यासोबतच आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले. आता हे जे मसाले आहेत, हे मसाले म्हणजे तुम्ही पाहू शकता आपल्या घरामधील आयुर्वेदिक असे वापरले जाणारे हळकुंड, आलं, तमालपत्र आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तर लवंग आणि दालचिनी अशा वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदामधील वापरले जाणारे, काढ्यांसाठी वापरले जाणारे मसाल्यांचे पदार्थ आपण या ठिकाणी वापरलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे कशासाठी, तर आज धन्वंतरी देवाची आपल्याला पूजा करायची असते. धन्वंतरी देव म्हणजे एक आयुर्वेदामधील देव. आपण जर आयुर्वेदिक डॉक्टरांबद्दल जर पाहिलं तर त्यांच्या प्रत्येक दवाखान्यामध्ये आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा झालेली दिसते. कारण की बाकी सर्व गोष्टी सोडल्या तरी आयुर्वेदाला आजही तितकंच महत्त्व दिलं जातं. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला ह्या धन्वंतरी देवताची पूजा करायची असते. आणि आणखीन एक अशी ओळख आहे की देवतांचे वैद्य म्हणून देखील धन्वंतरी देवतेला ओळखलं जातं. यासोबतच आणखीन एक सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला जाणून घ्यायची आहे, ते म्हणजे यमदीपन. बऱ्याच ठिकाणी आपण पाहत असतो की अकाली मृत्यूचं प्रमाण आजकाल खूप वाढलेलं आहे. जन्मापासून मृत्यू हा प्रत्येकाचा ठरलेला असतो, हा ठराविक काळ आपल्याला व्यवस्थितरित्या पार पाडायचा असतो. मात्र आपल्याला असा अकाली मृत्यू येऊ नये म्हणून आपल्याला आजच्या दिवशी यमतर्पण किंवा यमदीपन देखील करायचं असतं. आता आपल्याला हे यमदीपन करत असताना हा चारमुखी जो दिवा बनवलेला आहे तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आणि यासोबतच यातील एक दिवा आपल्याला देवतेसमोर ठेवून बाकी चारही दिशांना, एक तुळशीसमोर, एक मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि अशा प्रकारे आपल्याला घरामधील जे मुख्य भाग असतात त्या प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा ठेवून याची विधी करायची असते. तर अशा पद्धतीनं आपल्याला आजची ही धन्वंतरीची जी पूजा आहे ती आपण अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरी केलेली आहे. हे सर्व गोष्टी तुमच्या मांडून झाल्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवतेची आरती आणि पूजा करायची असते. तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील आजच्या दिवशी करू शकता. अशा पद्धतीनं मी ही धन्वंतरी देवतेची आणि आजची धनत्रयोदशीची पूजा केलेली आहे. तुम्हाला ही पूजा कशी वाटली ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.